मंडपाच्या बाहेर सर्वांनी जायचे, आतमध्ये फक्त मुंडे दादाचा फोटो आणि नवरा नवरी आणि मामा एवढ्या लोकांनी थांबायचे, बाकीच्या लोकांनी मंडपाच्या बाहेर यायचंय.
झालं का? थोडस एक फोटो काढण्यासाठी थांबा. हा, माग माग सारखा सगळ्यांनी आता आता पुढे येऊ नका कुणी.
कळू आरामच्या सरकारला मीडियावाले कव्हरेज द्यायचंय बांधवांना.
नवरी आणली, नवरी आणली. नवरीचा मामा उभा राहा. नव नवरीचा मामा
सर्वांना विनंती, मंडपाच्या बाहेर सर्वांनी थांबा.
तिरक करा थोडस, तिरक दिसल म्हणजे सगळ्याला.
परत परत एकदा विनंती करतो, अहो पाऊस असला तरी आरामच्या सरकारला कळालं असतं गर्दी काय असते, तरी देखील सर्व बांधव या ठिकाणी आपले उपस्थित आहेत.
अक्षा अक्षा कुठं मिळतो ऑनलाईन
ज्यांना आहेर करायचे ज्यांना आहेर करायचे
हा हा ए माग या, माग या सगळे, माग सारखा, माग सारखा. छत्री दाखवा, छत्री दाखवा, छत्री
या लग्न सोहळ्यासाठी साहेब आप्पा गाडवे यांच्याकडून दोन हजार रुपयाचा आहेर आणि
या माग, माग सारखा,
बॉक्समध्ये टाका. आहेर सर्वांनी बॉक्समध्ये टाका.
सारखा माग थोडस.
आहेर स्वीकारण्यासाठी या हलकट सरकारला वारंवार मंगलाष्टका म्हणणारे हॉटेलमध्ये या दादा, सर्वांनी छत्र्या बंद करायच्या. अगोदर बाजूला
अक्षदा येत काय? ए ऐक ना,
सर्वांनी छत्र्या बंद करा, सर्वांनी छत्र्या बंद करा, मंडपच्या बाहेर उभा राहा आणि थोडा वेळ उभा राहा.
पलीकडून. हा बरोबर आहे. अण्णा, अ अण्णा, वकील साहेब पलीकडून जावा,
अरे लेकरांसाठी गर्दी जायला काय बरं लोक.
पलीकडून जावा तिथं, पलीकडून पलीकडून जावा सगळे पलीकडून.
आता या पुढची सूचना आमचे विधी सर ब्राह्मण
आणि इकडं बघा,
काका करगुटे
हा इकडं समोर, समोर बघा, समोर.
मामा, नवरीचे मामा या ठिकाणी उपस्थित असते.
हा इकडं बघा, इकडं इकडं
नवरीचे मामा नवरीच्या मागे उभा राहा, नवरदेवाचे मामा नवरा नवरदेवाच्या पाठीमागे उभे राहा.
सर,
सर्वांना अक्षदा आणि हातावर चुडी मिळाल्या आहेत का? अक्षदा मिळाल्या आहे का? लग्नाला सुरुवात करायची आहे का?
पलीकडे पलीकडे थोडस सगळे
लग्न बघा, अक्षदा मिळाल्या नाही.
थांबा. वेळ आहे, वेळ आहे का? हा सव सर तवरचा फोटो व्हिडिओ करून घेऊ म्हणजे ही होईल.
लग्नाचा साडेबाराचा अगदी सहाच मिनिटाचा वेळ आहे.
सर तुम्ही पलीकडून जावा.
आपण हे जे काही लग्न जे आहे बारा वाजून तीस मिनिटाच्या ठोक्यावर ठरवलेलं होतं.
हा अरे इकडं समोर, समोर बघा सगळे,
एक मिनिट, लग्नाची माहिती सांगा सहा मिनिट. तोपर्यंत या लग्नाची जी काही संकल्पना होती, जे काही महाविकास आघाडी असेल, महायुती सरकार असेल, आपण याचं लग्न या ठिकाणी का लावत आहोत यासाठी ही जी संकल्पना होती, आपण आपले ॲडव्होकेट विलास पवार सर असतील.
समोर समोर. हातात धरा ती, हातात धरा.
आपण जे काही हे लग्न होतं महाविकास आघाडी आणि महा महायुती सरकार हे दोघेही मिळून एकत्र येऊन हे आपल्या मराठा आरक्षणाचा तिढा अधिक गुंतागुंतीचा करत आहे.
ए इकडे बघा अण्णा, समोर सगळेजण हा इकडे.
त्यामुळे आम्हाला अगोदर वाटत होतं की महायुती फक्त मराठा आरक्षण देत नाही, पण यामध्ये महाविकास आघाडी सुद्धा सामील झालेली आहे.
नवरा नवरी इकडे बघा म्हणा, इकडे बघा इकडे. माग माग.
आता आपले न्यूज चॅनलचे बांधव या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येकाने आपापल्या हातामध्ये असलेले मास्क आपापल्या तोंडाला लावा, कुणीही डोक्याला लावू नका. सगळ्यांचे मास्क आपल्या तोंडावर घेऊन आपण समाज बांधव
हा समोर बघा इकडे इकडे.
मास्क ज्यांचे ज्यांचे आहेत त्यांनी थोडं पुढे यावं. हे आपले मीडियाचे न्यूज चॅनलवाले या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनी मास्क व्यवस्थित लावावेत. साडेबाराला साडेबाराच्या ठोक्याला हे विधिवत लग्न लागणार आहे. सर्वांना अक्षतारूपी तुरी हातावर मिळाल्या आहेत का याची दक्षता घ्या.
सम
नसल्या तुरी हातावर मिळाल्या आजूबाजूच्या बांधवांकडून घ्या.
ओ टेलर मामा थोडे वेळ खाली ठेवा मोबाईल. समोर बघा.
महाविकास आघाडी आणि महायुतीने आरक्षणाच्या खडक तुरी दिलेल्या आहेत.
हा दिसते दिसते. हा समोर मास्क घाला सगळ्यांनी. इकडे श्याम्या श्याम्या छत्री छत्री डोक्यावर घे डोक्यावर घे.
आहेत. येणारी विधानसभा अगदी जवळच आलेली आहे.
हा समोर
कानून आहेत यांना आपला हिस्सा या महाविकास आघाडी आणि
एक मिनिट माग माग एक मिनिट एक मिनिट मोबाईल एकच मिनिट.
आहोत. सध्या मीडियाचे सर्व चॅनलचे व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
समोर बघा समोर.
सर्वांनी मास्क लावावे.
ओके
साडेबारा वाजता या लग्नाला सुरुवात होईल. बारा वाजून सव्वीस मिनिटं झालेले आहेत. फक्त चारच मिनिटाचा वेळ आहे.
श्याम्या छत्री
जे काही वऱ्हाडी मंडळी आजूबाजूला असतील त्यांनी या लग्न लावण्यासाठी या मंडपच्या जवळ यावं.
ओ गणेशराव छत्री धरा ना, छत्री धरा नाही. अरे वरचं पाणी गळतंय सगळं. काही बोलत थोडस ही असतं रे
आदल्यावाले आदल्यावाले हलकी ताशा बँजोवाले तुम्ही सुद्धा सर्वांनी तयार राहायचंय. सर्वांना अक्षदा मिळाला का? सगळ्याला अक्षदारूपी तुरी मिळाल्या का? दोन मिनिटं बाकी आहेत तरी अक्षदा प्रमुख होऊ द्या.
श्याम्या. आज सगळं डोक्यावरच पडायला लागलं तुझ्या छत्रीच पाणी माझ्या. अरे कुठं जाऊ श्याम्या सांग.
आपल्याला बांधवांनो आपलं आपण मराठा आरक्षणाची घोषणा देऊया. सर्व सर्व दराने सुटलं पाहिजे. बघा, मराठ्याच्या आरक्षणाच्या मातीमध्ये माती करवणारा मामा, नवरीचा मामा आणि नवरदेवाचा मामा या ठिकाणी हजर आहेत का? एक मिनिट घोषणा द्या, फक्त एकच मिनिट आहे.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की
मनोज दादा पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सगळ्याची एकजुटीचा
महाआघाडी आणि महायुतीचं करायचं काय? महाआघाडी आणि महायुतीचं करायचं काय? कोण म्हणतं देत नाही. मनोज जरांगे पाटील आप आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.
सर्व बांधवांनी सर्वांना
सगळ्यांनी मास्क घाला, सगळ्यांनी कृपया.
अलीकडे अलीकडे श्याम्या श्याम्या छत्री डोक्यावर घे, डोक्यावर.
बघा, आपली वेळ समीप आलेली आहे.
लावा लग्न. मंगलाष्टिका म्हणणार तिथं जावा कोण कोण आहे. त्यांना इथे मंगलाष्टिका.
शुभमंगल सावधान, हात पाळणा, दोन्ही डोळ्या ना जशी
काय झालंय?
ठविती कस्तुरी जशी वागविली मैना लाडाची लेकबाई जशी आमची कन्याकुमारी.
आवाज ये ना, आवाज आवाज ये ना. थांब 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 थांब, मध्ये मध्ये मध्ये.
त्यांना मागे घ्या थोडं.
शुभमंगल.
पुऱ्यात मुडद्यात सदा अमंगल, चंपा नारू तरबुजात शरद्या, भुजबळा उद्धवा काँग्रेस शिवसेना भाजपिया, राष्ट्रवादी सर्व पक्षिका धन्यादरे करीन दानवे दाजी अन प्रकाश सोळंकी तानाजी अन निंबाळकराचा ओम मुडद्या सदा मंगल अमंगल, पुऱ्या सदा मंगल सावधान.
आली लग्न गडी समीप नवरा घेऊनिया एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर वाढीव आरक्षण रद्द करा. कुणबी अन मराठ्या एकची धरा द्रष्टा भ्रष्ट आघाडी आणि युती सरकारे दोघे झाली आहेत उभी वाजंत्रे महाजन टरबूज अन राऊत पृथ्वी बाबाने एकोणीसशे तेराला दिलेल्या खोटे आरक्षण यावर फडणवीसाने दोन हजार सतराला लावला टेंबा. मोदी ना करते चाले शासन करते, चला करूया यांचे कुर्या सदा टिंगलम अना कोणारे
शिवलग्न सावधान लग्न मुळचा सुगरणी कोणी
लग्नाचं लग्न असल्यामुळे या ठिकाणी कुणीही अशुभ आशीर्वाद नाही देणार नाही.
आणि आणि जेवढी या सरकारला याच्याद्वारे इशारा आहे, तुम्ही मराठा आरक्षणची जेवढी टिंगल कराल तेवढीच यापेक्षा खतरनाक अशी टिंगल तुम्हाला हा गरजवंत मराठा करून दाखवील. लग्ना लग्नाचं जे लग्न असल्यामुळे जेवण होणार नाही, पण सर्वांनी आहेर द्यायचा आहे. शेवटची मंगलाष्टिका या ठिकाणी सादर होत आहे. शेवटची आता सावध सावधान विधानसभा समीप आली असे, तुम्ही कितीही फसवणूक केली तरी गरजवंत मराठे जाणून असे, पाडा आणि मतदान करा गरजवंतासे, यांची अवकात विधानसभेत दिसणार असे. लाड दरेकर महाजन कितीही भुकारे, भुजबळ आणि कोंबडी चोरांची पिल्लानो, एकटाच मनोज दादा तुम्हाला भारी आहे रे. सदावर्ते लक्ष्मण हाके आणि परिणय फुके, उद्धव शरदराव आणि वडेट्टीवार असे, फडणवीस अजित पवार एकनाथ असे. गरजवंत मराठ्यांना आरक्षण देणारा देणारा आहात का नाही? नसता तुमची अशीच टिंगल टवाळी आम्ही करणार आहोत. कुर्यात सदा अमंगल.
माग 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 सरका, माग माग सरका.
आहे द्यावी, सर्वांना सुरुवात करावी. जास्त बोललेलं आहे. शांततेमध्ये सर्वांनी आहेर करा,
अय मा सर सर ला व्हिडिओ घ्यायचे तर चॅनल साठी जायचे तर.
मीडियाला सहकार्य करा. आपलं हे जे लग्न हे लग्न हे मीडियामध्ये पोहोच झालं पाहिजे. महाविकास आघाडीचं हे असं अभंगाचं लग्न आपण या ठिकाणी साजरं केलेलं आहे. आमच्या मराठा आरक्षणाची जर तुम्ही टिंगलटवाळी करणार असाल तर यापेक्षा खतरनाक अशी टिंगलटवाळी
ओ वकील साहेब, हार घालायला लावा, हार घालायला लावा.
सर्व गरजवंत मराठे तुमची
ए सर, बाजूला सारखा सगळे सगळे दोघ जण दिसू द्या फक्त.
उद्धव शेंडगे यांनी या विधानसभेसाठी पाचशे एक रुपयाचा आहे.
या ठिकाणी हे लग्न लागलेलं आहे. अधिक बातम्या माहितीसाठी टाइम्स ऑफ रिपोर्टला फॉलो करा.